Nashik Amrutdham, KK Wagh engineering कॉलेजच्या पाठीमागे 2 BHK semi furnished नवीन फ्लॅट, पार्किंग प्लस 5 फ्लोअरची बिल्डिंग. फ्लॅट हा चौथ्या फ्लोअरवर आहे. Lift with battery backup, प्रशस्त लॉबी. फ्लॅट हा नॉर्थ फेसिंग आहे. स्पेशियस हॉल, आकर्षक false ceiling, premium flooring tiles, Asian पेंट्सचा colour केलेला आहे. Attach balcony, French door. Flat possession 2024. Flat हा नवीन अनयुज्ड फ्लॅट आहे. Shoe rack, allotted covered car parking, kitchen, foldable dining table, kitchen trolleys, water filter, utility space. फ्लॅटचा built up area 1010 square feet. Wash basin, geyser, common Indian washroom. पहिला बेडरूम, दोन single bed, attached balcony. Mumbai महामार्गापासून अगदी जवळ. ग्रीन प्लाय लॅमिनेटचे furniture, wardrobe, master bedroom, दोन single bed, Wardrobe, western washroom, geyser. फ्लॅटची ऑफर 39 लाख रुपये, सर्व खर्चांसहित, स्लाइटली निगोशिएबल. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क निलेश येवले, 9767119955.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी propertymaharashtra.com ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.